नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचा प्रश्न आता मिटणार की गुलदस्त्यामध्ये पडणार या बाबतीमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की असं लोकांचा समज आहे की Mahayuti आल्यामुळं आता रिपीट मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष केलं जाईल. त्या बाबतीमध्ये थोडंसं विस्तारानं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपला परिचय आहेच, मी एन के जाधव. तर मित्रांनो, इलेक्शन दरम्यान जरांगे पाटलांनी निवडणुकीला थांबायचा असा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी माघार पण घेतली आणि ती माघार घेण्यामागलं मॅक्झिमम असं कारण होतं की मराठा समाजामध्ये फूट निर्माण होऊ नये. कारण मराठा समाजामधला बराच समाज असा होता की ज्यांना नोमानीसोबत गेलं आवडलेलं नाही आणि ह्या सगळ्या अनेक गोष्टीचा एक एकंदरीत विचार जरांगे पाटलांनी केला आणि लक्षामध्ये आलं त्यांच्या की आपण जर अशा पद्धतीनं राजकीय भूमिका घेतल्यामुळं जर समाज फुटणार असेल तर मग ही घेणं योग्य नाही. समाजाला मोकळं सोडलं पाहिजे आणि तुम्हाला ज्या पद्धतीनं काम करायचे तुम्ही त्या पद्धतीनं काम करू शकता असं सांगत त्यांनी माघार घेतली. एका अर्थानं काय तर त्यांनी तुम्ही मतदान कोणालाही करा असं सांगितलं आणि माघार घेतली. पण त्यानंतर मराठा समाज हा बहुसंख्य पूर्वीपासून भाजपसोबत होता, बराच राष्ट्रवादीसोबत होता आणि जसं इतर समाजाला मतदान केलं तसं मराठा समाजही बहुसंख्य ह्या महायुतीसोबत आला. आज रिझल्ट तुमच्यासमोर आहे. मग आता परत एक वेळेस ज्यावेळेस उपोषणाला जरांगे पाटील बसतील त्यावेळेला Mahayuti त्यांना रिस्पॉन्स देईल का असा अनेकाच्या मनामध्ये प्रश्न आहे. आणि तसा प्रश्न उपस्थित होण्यामागलं कारण असं की जरांगे पाटलांनी फडणवीस यांना टार्गेट केलं होतं, तसं त्या वेळेला वातावरण होतं त्या हिशोबाने त्यांनी टार्गेट केलं होतं. त्यावेळेला एक दबावतंत्रसुद्धा असू शकतं की एक मराठा समाजाचं मतदान भेटावं ह्या दबावाखाली सरकार निर्णय घेईल आणि म्हणून एक दबाव वाढला पाहिजे या अनुषंगानं सुद्धा जाणीवपूर्वक काही गोष्टी केल्या गेल्या असाव्यात की जरांगे पाटलांनी तो दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला असेल आणि ते मला वाटतं स्वाभाविक आहे, कारण सरकारवरती दबाव वाढवल्याच्या नंतर आपल्याला लाभ होईल अशा विचारातून त्यांनी जर ते केलं असेल तर ते चुकीचं म्हणता येणार नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आता फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज असेल, ओबीसी असेल आणि महाराष्ट्रामधला सगळा समाज आमच्यासोबत होता आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि निकालामधून ते निष्पन्न होतं आहे. कारण एक मोठा समाज विरोधामध्ये गेल्याच्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बाजूला निकाल लागू शकत नाही. हा निकाल सांगतोय की सर्वच समाज मनातून महायुतीसोबत होते. मग हा पूर्ण समाज ओबीसी असेल, मराठा असेल, जर महायुतीसोबत असेल तर दोन्ही समाजाला न्याय द्यावा लागेल हा प्रश्न महायुतीसमोर असणार आहे. आणि मग त्यामध्ये जरांगे पाटलांच्या आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकार काय निर्णय घेईल याची वाट सर्वांनाच पाहावी लागणार आहे. प्रथम यांचं मंत्रिमंडळ वगैरे स्थापन होईल, सरकार चालू होईल आणि त्यानंतर मग जरांगे पाटलांच्या काय मागण्या वगैरे होतील, त्यानंतर सरकार त्या बाबतीमध्ये काहीतरी निर्णय घेईल. आता प्रश्न असा आहे की सरकार निर्णय कसा घेणार आहे, कारण मागल्या काळामध्ये पाहिलं आपण की त्याच्यावरती दबाव होता सरकारवरती की जर मराठा समाजाला आरक्षण द्यावं ओबीसीतून तर ओबीसी समाज नाराज होईल आणि एक बहुसंख्य मोठा वोटर जो भाजपचा आहे तो जो दूर जाईल ह्या भीतीमुळे त्यांना ते देणं शक्य नव्हतं. आणि मराठा समाजसुद्धा सोबत आलेला आहे. जर ओबीसीचा ऐकून अजूनही आरक्षण नाही दिलं तर मग हा समाज पुढल्या काळामध्ये आपल्या विरोधामध्ये जाईल का, हेही हाही प्रश्न सरकारसमोर असणार आहे. या दोन्हीपैकी दोन्हीचा समन्वय साधून काही निर्णय सरकार घेऊ शकतं की मग आणखीन पाच वर्षाचा फार मोठा अवधी शिल्लक असल्यामुळं हा विषय असाच ताटकळत ठेवला जाऊ शकतो, हे पाहावं लागणार आहे. परंतु एक अंदाज आपण असा बांधू शकतो की मराठा आरक्षणाच्या वाटेमध्ये हा एक फार मोठा खुट्टा आता बसला असं मानणारा फार मोठा वर्ग आहे. त्यांना असं वाटतं की आता जरांगे पाटलाबद्दल असलेला राग सरकार काढेल आणि मराठा समाजाला आरक्षण देणार नाही. परंतु मला असं वाटतं की दहा टक्क्याचं जे आरक्षण आहे जे सरकारनं दिलेलं आहे ते जरी सरकारनं टिकवलं तर ऑटोमॅटिक मराठा समाजाची ओबीसीमधली जी मागणी आहे ती संपुष्टामध्ये येईल. शेवटी समाजाला दहा टक्क्याच्या आरक्षणाची असेल किंवा ओबीसीच्या आरक्षणाची असेल, कुठल्याही असेल, आरक्षणाची गरज आहे. आणि त्यामुळं ओबीसीतूनच हट्ट का केला जातोय की ते खात्रीचं आहे. जर हे दहा टक्के आरक्षण टिकलं समजा तर मग ओबीसीतून आरक्षण समाज मागणार नाही, आणि जर तसं होणार नसेल तर हे आंदोलन परत पेटणारच आहे. आज जरी राजकीयदृष्ट्या समाज एका जागी विखुरला गेला असेल, महायुतीच्या पाठीमागे काही गेले असतील, महाविकास आघाडीच्या पाठीमागे काही गेले असतील, परंतु ज्यावेळेस आंदोलनाचा विषय येईल त्यावेळेला हे सर्व लोक परत एक वेळेस एकत्र येतील आणि त्यानंतर सरकारवरती एक दबाव वाढवून हे आरक्षण कसं भेटेल यासाठीचा प्रयत्न होईल आणि सरकारही या बाबतीमध्ये काहीतरी सकारात्मक निर्णय घेईल असं मला वाटतं. शेवटी सरकार काय करेल यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. आपल्या प्रतिक्रिया काय आहेत की मराठा समाज इतक्या बहुसंख्य संख्येनं म्हणजे महायुतीच्या विरोधामध्ये जाईल असं वाटत असताना मराठा समाजाने अंदाज चुकवले आणि मराठा बहु बहुतांशी बाराने मराठा समाज हा महायुतीच्या पाठीमागे आला. याचं एक ऋण फेडण्याचा प्रयत्न सरकार करेल का? आपल्याला वाटतं का असं सरकार आरक्षणाच्या बाबतीमध्ये योग्य ठोस असा निर्णय घेईल का, की मग आरक्षण हा विषय आता लांबणीवर पडला? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.